हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दावल मलिक बाबा यात्रोत्सवाचं आयोजन केलं गेलं. तेवीस आणि चोवीस मार्च कालावधीत हा यात्रोत्सव पार पडला. वडगाव गुप्ता यात्रेला अनेक वर्षांची परंपरा आहे. यात्रेच्या पहिल्या दिवशी रात्री संदल मिरवणूक काढली गेली, तर छबिना मिरवणूकही काढण्यात आली. त्यानंतर मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाचं आयोजन केलं गेलं. सोमवारी निकाली कुस्त्यांचा जंगी हंगामा पार पडला. यासाठी राजस्थान, गुजरात तसेच राज्यभरातून नावाजलेल्या मल्लांनी हजेरी लावली. चितपट होणाऱ्या मल्लांना यात्रा कमिटीच्या वतीनं विशेष पारितोषिकं देऊन त्यांचाही गौरव केला गेला. यात्रेनिमित्तानं संपूर्ण मंदिरावर आणि मंदिर परिसरात विद्युत रोषणाई केली गेली. यात्रेत लहान मुलांची खेळणी, महिलांसाठी सौंदर्य प्रसाधनं, विविध प्रकारचे करमणुकीची साधनं, खाऊची दुकानं, रहाट पाळणे मोठ्या संख्येनं दाखल झाले.
ठिकाणी दावल मालिकेच्या दावल मालिक बाबा यांच्या यात्रेच्या निमित्तानं जो काही तमाशाचा कार्यक्रम होता, त्याचबरोबर आपल्या कुस्त्याचा कार्यक्रम होता. अतिशय शांततेने तरुणांनी हातात हा सर्व कारभार घेऊन व्यवस्थितरित्या पूर्ण पार पाडला. त्याबद्दल गावकऱ्याचे, पाहुण्या मंडळींचे, सगळ्या सोयऱ्यांचे, सर्वांचे धन्यवाद देतो. आणि येत्या पुढील महिन्यात भैरवनाथ भैरवनाथ मंदिराची सुद्धा यात्रा आहे. त्या यात्रेच्या निमित्तानं सुद्धा याच ठिकाणी मोठा असा हंगामा या ठिकाणी भरणार आहे. अशाच पैलवांनी या ठिकाणी या ठिकाणी यावं अशी आमच्या वडगाव गुप्ता ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना विनंती.
आज वडगाव गुप्ता दावल मालिक बाबा यात्रेच्या निमित्त भव्य जंगी असा हंगामा वडगाव गुप्ता या ठिकाणी भरलेला होता आणि या हंगामामध्ये अतिशय नामवंत पैलवानांच्या कुस्त्या झाल्या. महाराष्ट्र आणि दुसऱ्या राज्यातून देखील या ठिकाणी पैलवान आले. हरियाणा राज्यातून अनेक पैलवान या ठिकाणी आलेले होते आणि अतिशय उत्कृष्ट असा पैलवानांचा जंगी हंगामा झालेला आहे आणि यात्रा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. यात्रेमधील दोन दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेले आहेत.
हो, बोला ना पण.
या ठिकाणी
हो, या ना पुढं, या ना तुम्ही.
या ठिकाणी लोक लोकनाट्य तमाशा झालेला आहे. त्याचप्रमाणे आज हंगामा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पार पाडलेला आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व नागरिकांना खूप खूप धन्यवाद देतो आणि थांबतो.
आणि या यात्रेबरोबरच पुढच्या महिन्यामध्ये भैरवनाथ यात्रा जी आहे, भैरवनाथ भैरवनाथाची यात्रा संपन्न होणार आहे. त्या यात्रेमध्ये देखील लोकनाट्य तमाशा आणि हगानाचा कार्यक्रम होणार आहे. सर्व ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांना विनंती करतो, पुढच्याही यात्रेसाठी सर्वांनी हजर राहावं, उपस्थित राहावं.
सालाबाद प्रमाणे दावान मालिक बाबा यात्रा उत्सव कालपासनं दोन चार दिवस सुरू असतो व आज जंगी हंगामा आखाड्याचा आज मोठ्या प्रमाणामध्ये आखाडा, शेवटची कुस्ती पंधरा हजार, दोन हजारापासून पंधरा हजारापर्यंत आपण कुस्त्या सुरू केल्या ठेवल्या होत्या व कमीत कमी साडेचार वाजल्यापासून आता आठ वाजेपर्यंत कंटिन्यू हा आखाडा चालू होता. याला सर्व प्रेक्षकांनी चांगली साथ दिली. इथून पुढच्या काळात हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, सर्व गदा मिळवणारे केसरी सगळेजण पैलवान बाहेरच्या राज्यातून, हरियाणामधून, इकडनं बाहेरच्या अजून इथं पैलवान सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले व त्यांनी चांगल्या चितपट कुस्त्या असा सगळ्यांचा प्रेक्षकाचा आनंद भरभरून दिला. ज्यांचे सगळ्याचे मल्लांचे मी आभार मानतो व गावकऱ्यांनी सर्वांनी शांततेत आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलं व ग्रामस्थांचे मी सर्वांचे आभार मानतो.
आपल्या वडगाव गुप्ता या गावाचे ग्रामदैवत भैरव भैरवनाथ जशी आज ही दावल मालिक बाबाची यात्रा संपन्न चांगल्या प्रकारे झाली. आखाडा मी आज बरेचसे पंधरा ते वीस वर्षापासून पाहतो, पण या प्रकारे उत्तम असा आखाडा इथं पाठीमागं काही वेळ झाला, पण काही वेळ डिस्टर्ब झाल्यामुळं काही वेळ झाला नाही आणि खरोखर तसं आज उल्लेखनीय असा आखाडा या ठिकाणी झालेला आहे. आज दावल मालिक बाबाचे जे कार्यक्रम संपन्न झाले त्याचप्रमाणे भैरवनाथ महाराज यांची देखील पुढील महिन्यामध्ये यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात आपण सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन संपन्न करणार आहोत. त्या कार्यक्रमामध्ये तमाशा जसा हा झाला हाजऱ्या आणि रात्री तमाशा या, तसंच आखाडा बी याच प्रकारे सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन आपण ते करणार आहोत. तरी त्याकरता सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन असंच वर्गणीसाठी सहकार्य करावं आणि कार्यक्रम पार पाडण्याकरता देखील सर्वांनी येऊन सहकार्य करावं असे मी या निमित्ताने ग्रामस्थांना विनंती करतो. आणि पुढील पुढील आखाड्यासाठी भैरव भैरवनाथ मन देवस्थानच्या आखाड्यासाठी पैलवान मंडळी देखील हे लक्षात घेऊन पुढील भैरवनाथ यात्रेसाठी जास्तीत जास्त संख्येने यावं, जास्तीत जास्त आम्ही गावकरी त्या पैलवान मंडळाला मानधन देणार आहोत. तरी सर्वांनी येऊन गाव गावाचं या कार्यक्रमाच्या माध्यमातून नाव उल्लेखनीय करावं असे मी सर सर्वांच्या वतीने कमिटीच्या वतीने विनंती करतो.
यात्रेनिमित्तानं गावात येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली गेली. सुरक्षेच्या दृष्टीनं गावात आणि यात्रा परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला गेला. गावात येणाऱ्या दुकानदारांना त्रास होणार नाही याची दक्षता यात्रा कमिटीच्या वतीनं घेतली गेली. तर या कुस्त्या पाहण्यासाठी वडगाव गुप्ता पंचक्रोशीतील ग्रामस्थ, कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशे पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस.